कृष्ण जय सद्गुरु जय स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्याकडे एक कॉईन भेटला आहे दादा, बघा सगळ्यांनी दाखव. दादा, माझ्याकडे एक कॉईन भेटलेला आहे. हा रामकृष्ण हरीचा आहे. हा खूप पुरातन आहे आणि हा खूप जुना आहे. हा पिढीनपिढी वारसा वाचवलेला आहे. हा आजोबा पंजोबांनी सांभाळून ठेवलेला आहे. आज माझ्या पिढीकडे आलेला आहे. श्री रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ह्याच्यामध्ये राम आहे, लक्ष्मण आहे, सीता आहे आणि हनुमंत आहे. हनुमंत हा रामाच्या पाया पडत आहे, या दिसत आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता दादा, यू के वन आणा म्हणजे पहिल्या काळात, जुन्या काळातले पैसे आहेत. त्याचे तारीख आहे अठराशे अठरा. तर मी एवढे जपून ठेवलेत पैसे, म्हणजे पिढीन पिढी आज माझ्यापाशी आले आहेत. तर तुम्ही पाहावे, ते तुम्ही पाहावे अशी माझी नम्र विनंती दादा ताई सर्वांनी. ठीक आहे, धन्यवाद, thank you. मी तुमचे आभारी आहे पाहिल्याबद्दल. मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बस. Thank you. Like करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. ठीक, thank you. मी तुमचे आभारी आहे.